आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. वैजापुरात साई सच्चरित पारायण व शिवपुराण कथांना शुभारंभ. वैजापूर येथे साई भक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सोमवार रोजी सकाळी महादेव मंदिर येथे साई सच्चरित पारायण मोठ्या उत्साही वातावरणात सुरू झाले. या पारायणात 100 महिला व 50 पुरुष पारायणार्थी बसलेले आहेत. सायंकाळी जिल्हा परिषद प्रशाला मुलांची प्रशाला मैदानावर हरिभक्त परायण समाधान महाराज यांच्या अमृतवाणीतून श्री शिवपुराण कथा आरंभ झाल्या. यापूर्वी समाधान महाराज यांची भव्य शोभायात्रा शहरातून ढोल पथक, डमरू पथक, बँड पथक यांच्यासह काढण्यात आली. हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा कथेच्या आरंभी म्हणाले की, काम, क्रोध, मोह ज्याच्या हातात आहे त्यांना भगवान शंकर म्हणतात व ज्या कुटुंबात वयस्कर माणसे हसत जीवन जगतात ते कुटुंब जगातील सर्वात सुखी कुटुंब होय. दीपप्रज्वलन शहरातील ज्येष्ठ नागरिक रवींद्र आप्पा साखरे, काशीनाथ शेठ गायकवाड, धोंडीरामसिंह राजपूत, उत्तमराव साळुंके, अशोक पवार, अशोक धसे, हरूशेठ आसर यांच्यासह डॉक्टर दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, डॉक्टर सुभाष भोपळे, ज्येष्ठ महिला नागरिक अंजली जोशी, अलका साखरे, संतोषी लालसरे, अनघा आंबेकर यांनी दीपप्रज्वलन केले. प्रास्ताविक धोंडीरामसिंह राजपूत यांनी केले. संस्थापक अध्यक्ष कैलास साखरे, उत्सव समिती अध्यक्ष विलास शेठ संचेती, कार्याध्यक्ष राजेंद्र लालसरे, महेंद्र काटकर, राम उचित, केशव आंबेकर, काशीनाथ भावसार, सुधीर लालसरे, शैलेश पोंदे, प्रेम राजपूत, मेगल पोकर्णे, अण्णा अधिकारी, प्रशांत गायकवाड, मनोज गायकवाड यांनी सहभाग नोंदवला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa News Marathi.